महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
3 ऑगस्ट रोजीच्या आरक्षण बचाव यात्रेत सर्व एससी, एसटी, ओबीसी संघटनांचा समावेश करून यात्रा संपन्न करणार. महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आरक्षण बचाव यात्रा 25 जुलैपासून चैत्यभूमी येथून सुरुवात होणार आहे. ही यात्रा 21 जिल्ह्यात संवाद साधणार आहे. यातूनच 3 ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही यात्रा येणार असून आज नियोजन संदर्भात बैठक संपन्न झाली. सर्वप्रथम आरक्षण बचाव यात्रा वसमत येथे सकाळी 11:30 वाजता, नंतर कौठा फाटा येथे 12:30 वाजता, चौंडी आंबा फाटा येथे 1 वाजता, शेंदूरसना 1:30 वाजता, शिरड शहापूर 2 वाजता, नागेशवाडी फाटा 2:30 वाजता, औंढा नागनाथ 3 वाजता यात्रा पोहोचेल. दुपारचं जेवण होईल. त्यानंतर औंढामधून येळेगाव सोळंके 3 वाजून 15 मिनिटांनी, बोरजा फाटाला 3:30 वाजता, डिग्रस कराळे फाटाला 3 वाजून 50 मिनिटांनी आणि हिंगोली 4 वाजता यात्रा पोहोचेल. त्यानंतर खानापूर चित्ता 5 वाजता, उमरा 5 वाजून 15 मिनिट, मसोड फाटा 5:30 वाजता, वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय शासकीय विश्रामगृहासमोर 6 वाजता, त्यानंतर अंतिम सभेचं ठिकाण 7 वाजता, सभेचं ठिकाण तिथून माळेगाव फाटा 7:30 वाजता, शिवणीबा 7 वाजून 45 मिनिटांनी, गौळ बाजार 8 वाजता येथे हा संवाद साधतील आणि यात्रा पुसदकडे रवाना होईल. सर्व तालुका निहाय समिती नेमल्या असून याचं संपूर्ण नियोजन तालुका पातळीवर करण्यात येणार आहे. आजच्या बैठकीत हे ठरलं. या यात्रेमध्ये आरक्षणवादी मोठ्या संख्येनं आरक्षण बचाव यात्रेत सहभाग नोंदवून आरक्षण वाचवण्यासाठी भूमिका पार पाडावी, असं आवाहन जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ कांबळे यांनी केलं. या बैठकीचे अध्यक्ष जिल्हा निरीक्षक मोहन राठोड साहेब हे होते. प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.